मंडळी, कधी कधी ट्रिपचं प्लॅनिंग आपल्या हातात नसतं, पण नशीब मात्र सगळं सेट करून ठेवतं हे खरंच आहे. बऱ्याचदा आपण एखादी ट्रिप प्लॅन करतो आणि ती कॅन्सल होते, पण आमच्या बाबतीत उलटच झालं. आम्हाला इम्पॉसिबल वाटणारा असा प्लॅन कॅन्सल होता होता सक्सेसफुल झाला आणि तेही एका सिली मिस्टेकमुळे. दोन दिवस साऊथ गोवा फिरून तिसऱ्या दिवशी पुण्याची अकराची फ्लाईट होती.
गोव्यावरनं पुण्याकडे जायला निघालेलो आहोत.
पण रात्री अकराच्या फ्लाईटला आम्ही चुकून सकाळी अकराची समजून एअरपोर्टला पोहोचलो आणि डोक्याला हात लावला. हा झालेला गोंधळ तुम्ही बघितला नसेल तर वरती दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि मागचा व्लॉग नक्की बघा. पण खरंच मनापासून कुठेतरी जायची इच्छा असली ना तर तुम्ही कसंही करून तिथपर्यंत पोहोचतात याचा लाईव्ह अनुभव आलाय आज. नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या American Life Marathi Vibe या चॅनलवर.
तर झाली अशी गंमत की जीजू आणि रश्मी आम्हाला पणजीला सोडत होते, मोपा एअरपोर्टला सोडत होते. आमची अकराची फ्लाईट होती आणि जस्ट चार किलोमीटर्स बाकी होते एअरपोर्टला पोचायला. दोन तास लागले आम्हाला त्यांच्या घरापासून एअरपोर्टला पोचायला. आणि आम्ही जस्ट तिकीट चेक केलं तर त्यात दिसलं ट्वेंटी थ्री डॉट ट्वेंटी, म्हणजे साडे अकराची वेळ होती पण रात्रीचे. आणि आम्ही निघालोय लवकर उठून. आता परत आम्ही रिटर्न चाललेलो आहोत अ, मडगावला. आणि शारिवाची जी तीव्र इच्छा होती कालपासून की आम्ही अजून एक दिवस राहावं, अजून एक बीच बघावा, तर ती पूर्ण होतीये. सो जसं म्हणतात एखाद्याचं मॅनिफेस्टेशन किती फास्ट वर्क होऊ शकतं, त्याचं जिवंत उदाहरण आहे शारिवा, हो की नाही?
हो.
हम्म.
असं कसं लोक मंदिर काढतील बरं तिथे तिला बनवतील किंवा शारीवा देवी की जय हो म्हणून सगळे फोन करतील की आमची ही इच्छा आम्हाला
सो आम्ही आमच्याकडे पाच सहा तास आहेत, त्यात काय काय फिरू शकतो, काय कव्हर करू शकतो बघूयात आपण.
काय करताय का बरं तू? हा?
आता पेट्रोल पंपला जाऊ, पुन्हा वापस गाडी इकडे टाक
आणि कंटिन्यू.
आणि कंटिन्यू.
मज्जा मज्जा बघू आता.
म्हणजे साडे अकराचा तुमचा जो फ्लाईट आहे तो टायमिंग एकदम बेस्ट आहे ना, म्हणजे अख्खा दिवसच बसल्यासारखं होतं.
हो ना.
Five minutes later.
आता आमच्याकडे बारा तास होते आणि एवढा वेळ नॉर्थ गोवामध्ये थांबणं काही शक्य नव्हतं. सो आम्ही परत मडगावला निघालो, कारण आतापर्यंत मनात सतत एकच गोष्ट चालू होती की पाळोलेम बीचला जायचं, पण टाइम क्रंचमुळे होणार नाही बहुतेक. आणि आता आमच्याकडे उरलेला पूर्ण दिवस होता. सो आम्ही मडगावला पोहोचलो, फ्रेश झालो, लंच करून लगेच निघालो पाळोलेमकडे.
आता कुठे चाललो आपण शारिवा?
Palolem बीच आणि butterfly beach.
हा, butterfly Beach. U S मध्ये असे झू मध्ये असतात गाई. झू मध्ये.
मडगावपासनं अराउंड दीड तासावर आहे Palolem beach. एक्साइटमेंट तर फुल ऑन आहे आमची, पण एकच प्रश्न आहे आता की साडेपाचला पोचू का बीचवर, आणि संध्याकाळच्या वेळेला बटरफ्लाय आयलंडवर जायला बोट मिळेल का, कारण हाय टाईड असते आणि संध्याकाळी बोट्स बंद होतात.
मस्त शॉप्स आहेत सगळे इकडे, एकदम असं बोहेमियन वाईब देतात.
अँटिक्स आहेत तिथे. आणि आपण Palolem बीचला पोचलेलो आहोत. Palolem Beach खूप सुंदर आहे आणि इथनं आम्ही जाणार आहोत बटरफ्लाय आयलंडला आणि honeymoon आयलंडला. तर थोडेसे स्नॅक्स घेतले तिथे, कारण की तिकडे भूक लागू शकते आणि त्या दोन आयलँड्सवरती काही खायला वगैरे नाही आहे. इथनं बटरफ्लाय आयलंड आणि honeymoon honeymoon island, turtle island वगैरे तीन चार आयलँड्स आहेत जे खूप सुंदर आहेत आणि इथनं बोट जातात. ही दीड तासाची टूर आहे. शारीवा, आपण चाललो आयलंड वर. चला चला चला, ही आमची बोट आहे.
साडेपाचची शेवटची राईड मिळाली आम्हाला.
काही अशी आहे आमची बोट, तुम्हाला दिसत असेल साईडला. अशाच बोटीत आम्ही आता बसलेलो आहोत.
पानी बीच में आइलैंड है वो। जब पानी का पूरा जो हाईलाइट रहता है ना, हम लोग दोनों तरफ से जा सकते हैं, तभी हम लोगों को पूरा आइलैंड देखने को मिलता है।
अच्छा, तो हे मंकी आयलंड आहे. हायलाइट आहे या बोट ट्रिपचा, कारण की यावर बरेच मंकीज आहेत आणि ही जस्ट वन साइड आहे आयलंडची. पली पलीकडे पूर्ण हे आहे, हा राऊंड आहे ऍक्च्युली. आता आपण पोहोचलोय बटरफ्लाय बीचला. वाव, छोटूसा बीच आहे, तुम्ही बघू शकाल. बटरफ्लायचं नाव यासाठी आहे कारण की हे जे दोन डोंगरांचे शेप आहेत ते बटरफ्लायच्या पंखांच्या आकाराचे आहेत, फुलपाखराच्या पंखांसारखे दिसतात हे.
बटरफ्लाय आयलंडवर उतरायची तर इच्छा खूप आहे, पण उतरू शकत नाही, कारण आता हाय टाईड चालू होणार आहे आणि आयलंडच्या बरोबर आधीचं जे पाणी आहे ना ते जरा जास्त खोल आहे, सो रिस्क नाही घेत. आणि इथे थोडेसे डॉल्फिन्स पण दिसले, एक दिसेल तुम्हाला इथे राईट साईडला.
हा हो.
टर्टलचं तोंड आणि पाठ दिसतोय.
जब ये टर्टल का शेप जो है ना, तो ऐसा सामने से आया तभी टर्टल आइलैंड होगा। अभी ना थोड़ा पानी का हाईलाइट है ना, इसकी वजह से थोड़ा बीच कम दिख रहा है।
ओके, हा honeymoon island beach आहे.
तो पानी का जो पूरा जो लो टाइड रहता है ना, हमारा बोट जो खड़ा है ना, यहाँ से एकदम पूरा राउंड ऐसा बीच रहता है।
हम्म तर आम्ही आता या हनीमून आयलंडवर आलेलो आहोत. त्याचं नाव honeymoon island आहे कारण खूप सुंदर आयलंड आहे. जास्त लोक येत नाही तिकडे, खूप कमी गर्दी आहे कारण Palolem बीचमधनं आत बोटीने यावं लागतं बरंच आतमध्ये.
One hour later.
सोडून जातात का काही, येत का नाही आपली बोट. सगळे लोक जायला लागले, आम्ही तीन चार लोकच आहोत इकडे आता.
अरे ये ना रे बाबा.
ती शेवटची जी बोट आहे ना ती आमची आहे. पाणी आयलंड मध्ये शिरायला लागले आता आणि हा माणूस येतच नाहीये.
क्या वेट कर रहा है पता नहीं कौन से सिग्नल का.
परत निघालो आता Palolem बीचला आणि bye bye butterfly beach, bye. इकडे हायटाईड चालू आहे, सगळ्यांना भीती वाटते आणि हा एकटा माणूस कायाकिंग करतोय समुद्राच्या मध्ये. बापरे.
पलटला तो पलटला.
है ना.
आम्ही परत रिटर्न चाललोय Palolem बीचला. तिथनं घरी जाऊन एअरपोर्ट साठी लगेच निघणार आहोत. रात्री अकराची फ्लाईट आहे.
तरी वा, तिकडे बाय कर, बाय. पोहोचल्यावर एक मेसेज टाकून ठेव.
हो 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 चालेल.
हो हो हो
हो हो असं
नेक्स्ट टाइम आमच्याकडे जास्त दिवस काढून याल
चल चल, बाय.
जास्त दिवस येणार.
हा.
वर बघ, वो फॅन्सी एअरपोर्ट एकदम गोव्याचं. किती छान केलंय ना असं कलरफुल. आपल्या इंडियात हे खूप मस्त आहे, असं कलरफुल असतं सगळं, बघायला फार असं हॅपनिंग भारी वाटतं. तर ते पंजिमचे जे फेमस फॉन्टेनाज म्हणून फॉन्टेनाज म्हणून बिल्डिंग्स जे आहेत, तर त्याचाच ह्यांनी सेट वगैरे अम, इथं केलाय.
चेक करू शकलो असतो आरामात.
हे समोर जे दिसतंय कलरफुल.
में आपका स्वागत है. पुणे तक की दूरी पैंतीस मिनटों में पूरी की जाएगी.
फायनली प्लेनमध्ये बसलोय आणि आहे टेक ऑफ.
आज हमारे वेटर कप्तान शैलेंद्र सिंह और.
लँडिंग चालू आहे. अर्ध्या तासात Goa to Pune, best flight ever. रात्रीचा एक वाजला आणि पुण्याला परत आलेलो आहोत.
तर असा होता आमचा आजचा दिवस, पूर्ण रोलर कोस्टरने भरलेला. पुढच्या व्लॉगमध्ये आपण माझ्या भारतातल्या गावाला जाणार आहोत, जिथे मी थोडीशी विलेज लाईफ पण दाखवणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच ट्रॅव्हल आणि फन स्टोरीज पाहण्यासाठी अमेरिकन लाईफ मराठी वाईबला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुढच्या शुक्रवारी. बाय.
We love Goa.